प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून गाळमुक्त धरण योजनेला ठेंगा. कुपटा प्रकल्पात खोदलेल्या विहिरीचा मलमा बुडीत क्षेत्रातच. राज्य शासनाचे मृद व जलसंसाधन विभाग यांच्या अखत्यारीत असलेल्या जलप्रकल्पातील गाळ काढून पाणीसाठा वाढावा यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान देत असताना दुसरीकडेच कुपटा येथील पाणीपुरवठा योजनेसाठी खोदलेल्या विहिरीचा शेकडो ब्रास मुरुम व माती धरणाच्या बुडीत क्षेत्रात दाबून शासनाचा गाळमुक्त धरण योजनेला धाब्यावर बसविल्याच्या तक्रारी केराची टोपली मागील 3 वर्षांपासून दिल्या जात आहे. सदर धरणाच्या पुढील क्षेत्रात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणद्वारे कुपटा पाणी पुरवठा योजनेसाठी खोदलेल्या विहिरीतील शेकडो ब्रास राडाराड दाबल्याची तक्रार चोंडी येथील SS Chavan तथा राजीवनगर येथील बाळपूरणसिंग चव्हाण यांनी सन 2023 रोजी केली होती. तक्रार झाल्यावर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व लघु पाटबंधारे बांधकाम विभागाच्या प्रशासकीय अधिकारी यांनी संयुक्त स्थळ पाहणी करण्यात आले. या ठिकाणी मुरुम व माती दाबण्यात आली ते ठिकाणी चौकशी दरम्यान संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना तक्रार करणाऱ्यांच्या वतीने निरीक्षणास आणून दिल्या असल्याचे जिल्हाधिकारी यांना दिलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. धरणाच्या बुडीत क्षेत्रात अशा प्रकारचा मुरुम व माती असल्यामुळे पाणीसाठा कमी होऊन त्याचा फटका शेतकरी व इतर जीवजंतूंना भोगावा लागत असल्याची तक्रार करण्यात आली असूनही त्याची दखल घेतली जात नसल्याने संबंधित तक्रारदार यांनी शेवटी 3 जून 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली आहे व धरणातील दाबलेला तो गाळ आणि मुरुम पावसाळ्यापूर्वीच उचकण्याची मागणी बरोबर गत 3 वर्षांपासून सातत्याने पाठपुरावा करूनही उपरोक्त गंभीर प्रकरण दोन्ही विभागाकडून दाबण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप बाळा चव्हाण यांनी केला. तसेच संबंधित विभागाकडून बुडीत क्षेत्रात दाबण्यात आलेला राडा रोड याची जबाबदारी निश्चित करून संबंधितांवर उचित कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी तक्रारकर्ता यांच्याकडून करण्यात आली असून जलप्रकल्पात पाणी गोळा होण्याआधीच धरणातील राडारोड न हटविल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.